नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये मंजू रोडने चाललेली असते आणि सत्या तिच्या मागून चाललेला असतो. आता सत्या म्हणतो की वाघमारे बसा ना गाडीवर, तर मंजू म्हणते नको, तुला माहीत आहे ना मम्मी साहेबांनी जर बघितलं तर किती आरडाओरडा होईल, आणि असं काहीच तुला आठवतंय ना त्या न्यायालयातील बाईंनी काय सांगितलं होतं की सोबत राहायचं नाही, जर दिसलात तर मग वगैरे वगैरे बोलल्या होत्या, त्यामुळे नको रे सत्या. सत्या म्हणतो काय होत नाही, एक माणुसकीच्या नात्याने आपण एकमेकांना मदत नाही करू शकत का? आता तुम्ही इतका लांब चालत जाणार आहात का? चला ना बसा ना गाडीवर, काय इतकं तुम्ही हे करताय? तर मंजू म्हणते नको सत्या. तर आता सत्याला खूप राग येतो, कारण की मंजू मौर्य साहेबांच्या गाडीवर बसते आणि सत्याच्या गाडीवर बसायला नाही म्हणते, त्यामुळे सत्याचा खूप जळफळाट होत असतो. आता काय होतं, सत्या गाडी बाय बाजूला लावतो आणि खाली उतरतो आणि मंजूला म्हणतो काय हो वाघमारे, कशा का बरं बसत नाही तुम्ही, दुसऱ्यांच्या गाडीवर तर बरं बसतात. तर मंजू म्हणते मी कुठे दुसऱ्यांच्या गाडीवर बसले? तर सत्या सत्या आता बोलणार की मौर्य साहेबांच्या गाडीवर तुम्ही दिसलात, परंतु सत्या काही बोलत नाही, कारण की त्याला असं वाटतं की मंजूला वेगळं वाटायला नको. परंतु मंजू म्हणते की सत्या मी तुझ्या गाडीवर बसणार नाही आहे, तू काहीही कर. आता सती काल तर तुम्ही मौर्य साहेबांच्या गाडीवर बसला होतात. तर मंजू म्हणते काय बोलला सत्या, तुला काय माहिती, आणि आम्ही अजिंक्य ताराला गेलो होतो. आता सत्या परंतु मंजूला असं वाटतं की याला कसं काय कळलं की मी मौर्य साहेबांच्या गाडीवर होते. मग मंजू त्याला विचारते, परंतु सत्या म्हणतो तुम्ही अजिंक्य ताराला कशाला गेले होते दोघं, ते सांगा आधी. तर मंजू म्हणते की अरे तात्यासाहेबांनी एक माणसाचा पत्ता दिला, त्याचा पाठलाग करत आम्ही सगळेजण तिकडे गेलो होतो आणि येताना गाडी निघून गेली, त्यामुळे मला मौर्य साहेबांच्या गाडीवर बसून यावं लागलं. पण तू माझा पाठलाग करत होता का सत्या? सत्या म्हणतो नाही हो वाघमारे, मी पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो, परंतु तिथे मला सा कळलं की तुम्ही अजिंक्य ताराला गेला आहे म्हणून तिकडे आलो, तर तिकडून येताना तुम्ही दिसल्या, तुम्ही आणि मौर्य साहेब दोघं सोबत दिसले. तर मंजू म्हणते काय रे पण सत्या, तू कशासाठी आला होता मला भेटायला, काही बोलायचं होतं का? इतकं तडकाफडकी आला म्हणजे काहीतरी बोलायचंच असेल. तर सत्या म्हणतो नाही, काही बोलायचं नव्हतं. तर आता सत्या काही सांगायची त्याला हिंमत होत नाही की कशासाठी आला होता, परंतु मंजू त्याला खोदू खोदू विचारत असते की कशासाठी आला होता, परंतु सत्या काय सांगायला तयार नसतो. आता मंजू म्हणते की बरं जाऊ दे, आता मी जाते, मला आईकडे जायचं आहे, परत उशीर होईल आणि परत घरी पण यावं लागेल. तर सत्या म्हणतो चला ना मी सोडतो, परंतु मंजू काय ऐकायला तयार नसते. आता सत्या एक युक्ती ठरवतो की सत्या म्हणतो की मला देखील तिकडे जायचं आहे, मला एक काम आहे प्रचाराचं, त्याच साईडला आहे, मी तुम्हाला जाता आता सोडतो. आता मंजू म्हणते नाही सत्या, तुला समजतंय का रे मी का नाही म्हणते, परंतु सत्या ऐकायला तयार नसतो. मंजू म्हणते ठीक आहे, तू मुद्दाम असं करतो, मला माहिती आहे तुझं तिकडे काही काम नाही आहे, परंतु तू जे आहे ना तू मला काही सोडल्याशिवाय राहणार नाही, बसते गाडीवर. आता मंजू गाडीवर बसते आणि दोघेही आता मंजूच्या घरी जातात. आता अशी यांची लव्ह स्टोरी जी आहे ती फुलून येत आहे, परंतु आता मौर्य साहेबांमुळे यांच्यामध्ये गैरसमज निर्माण होत आहे. त्यामुळे तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.